नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की एक सामाजिक संदेश मी देत असतो आणि आज मी आलोय वृक्षारोपणासाठी आणि अ, vruksharopan करण्यासाठी इथे जवळपास तुम्ही पाहू शकता अ, श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे इतके सारे लोक इथे आलेले आहेत आणि इथे अनेक वनाधिकारी यांनी झाडे उपलब्ध करून दिलेले आहेत. तर तुम्हाला जर vruksharopan करायची जर इच्छा असेल ना, तर vruksharopan करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे एक अशी अशी इच्छाशक्ती पाहिजे की अ, तुम्हाला झाडे लावायची एक खूप स्ट्रॉंग इच्छाशक्ती पाहिजे. खूप साऱ्या लोकांना हे माहित नाही की झाडे कुठे मिळतात, मग साहित्य कुठे मिळतं, आम्ही झाडे कुठे लावू. तर मी तुम्हाला सांगतो, झाडे उपलब्ध करून देतात महानगरपालिका म्हणा, वनाधिकारी म्हणा, तुमच्या जवळपास असलेले हे सगळे झाडे उपलब्ध करून देतात. साहित्य तुम्हाला उपलब्ध होतात, अनेक नगरसेवक असतील, तुमच्या एरियामधले जे काही लोक असतील जे सामाजिक कार्य करत असतात त्यांच्याकडे साहित्य उपलब्ध असतात किंवा तुम्हाला वनाधिकारी किंवा महानगरपालिकेमध्ये सुद्धा साहित्य उपलब्ध करून देतात किंवा साहित्य तुम्ही घेऊ पण शकता. अ, एक फावडा, एक कुदळ घेतलात आणि एक झाड लावलात तर तुम्हाला झाडांचं खूप म्हणजे सारी महत्व, एक झाड लावून बघा फक्त तुम्हाला किती आनंद मिळतो. तर तर अशा पद्धतीने zade lava, zade jagava, हीच एक विनंती. धन्यवाद.